आमदार गुट्टे साहेबांचा.
महायुती सरकारमध्ये मंत्री म्हणून आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी मंत्रिपदाची शपथ घ्यावी यासाठी सर्व समर्थक व पदाधिकाऱ्यांनी शहरातील विविध ठिकाणी देवी देवतांचं पूजन करून महाआरती केली. गंगाखेड शहरातील जागृत देवस्थान असलेल्या मन्नाथ मंदिरात महादेवाला महाआरती करून साकडे घालण्यात आले. या महाआरतीचे आयोजन संभाजीराव पोले यांच्या वतीने करण्यात आले. गंगाखेड, पालम आणि पूर्णा या तीन तालुक्यात विभागलेल्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघात आमदार डॉक्टर गुट्टे यांनी पहिल्याच टर्ममध्ये आपल्या कामांची चुणूक दाखवून दिली. तब्बल पाच हजार कोटींपेक्षा अधिक निधी आणून गावोगावी विकासाची गंगा पोहोचवली आहे. विकास कामाची वाटचाल अशीच कायम राहणार असून गंगाखेड विधानसभेचा विकासाच्या माध्यमातून कायापलट होणार असा विश्वास कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती संभाजीराव पोले यांनी व्यक्त केलाय. यावेळी रेखाताई, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती संभाजीराव पोले, लक्ष्मणराव मुंडे, मगर पोले, रामराजे फड, बाबा पोले, संदीप वाळके यांच्यासह पंचक्रोशीतील सरपंच मंडळी, राष्ट्रीय समाज पक्ष व मित्रमंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जागृत देवस्थान मन्नाथ तिथे आज सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच आणि साहेबाला खूप जीव लावणारे आज तिन्ही तालुक्यामध्ये आज साहेबाला मंत्रिपद मिळावं म्हणून खूप म्हणजे प्रत्येक ठिकाणी अभिषेक करत आहेत आणि देवाकडे साकडं घालत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे साहेबांना अठरा पगड जातीवर जे काम केलेलं आहे आज, ते आज प्रत्येकाच्या मनामनामध्ये दिसून यायले. आणि साहेबांनाही जे का कार्य केले दोन वर्षामध्ये जो विकास केलेला आहे तर ते भरभरून त्यांच्या मनामधून दिसून येत आहे. तर धर्म, कर्म, योग आणि ज्ञान याची या चार गोष्टीवर ज्या ज्या वेळेस आपण कार्य करतो त्या त्यावेळेस असे मनामनामधून एक काय म्हणतात ते एक भक्तिभाव तयार होते. आणि या ज्या ज्या वेळेस आपण धर्माचं कार्य करतो त्या त्यावेळेस देवाची कृपादृष्टी पण असती मा माणसावर. तर आणि देव देवाची कार्य करण्यासाठी जे साहेबांना साहेबांसाठी जे साकडं घालत आहे तर ते देव पण पूर्णच पूर्णच करणारे. आणि सगळ्यांचा मी खूप आभार मानते सगळ्या तिन्ही तालुक्यातले की आज जो काही आज प्रत्येक ठिकाणी साकडं घालतायत देवाला, तर त्यांचं प्रेम दिसून येतंय की साहेबावर किती प्रेम लावते, साहेबाला किती जीव लावते. आणि आजही आपल्या इलेक्शनच्या माध्यमातून आपल्याला दिसून आलंय की साहेबावर जे जो काही त्यांनी आम जनतेने साहेबाला जे निवडून दिलं आणि इतक्याही कठीण प्रसंगामध्ये जी साथ दिली ती साहेबाला खूप भरभरून. आणि आजही मंत्रिपदासाठी आज प्रत्येक माणूस एक साकडं घालते देवाला. तर त्या सगळ्या जनतेची मी खूप आभारी आहे की आणि देवा देव तो आशीर्वाद पूर्ण करणारच आहे आणि साहेब लवकर लवकरच मन मंत्री पण बनणार आहे आणि देवाकडे मी पण साकडं घालते आणि सगळ्याच्या आशीर्वादाने हे कार्य पूर्ण व्हावं एवढीच मी मन्नाथाच्या आणि सर्व देवाच्या चरणी मी प्रार्थना करते.
आज गंगाखेड येथील मन्नाथ मंदिर येथे महाआरती करण्यात आली. गंगाखेड, पालम आणि पूर्णा तिन्ही तालुक्यातील सर्व कार्यकर्ते मंडळी यांनी मन्नाथ बाबाला प्रार्थना केली की आपले आमदार साहेब रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांना या मंत्रिमंडळामध्ये स्थान देऊन परभणी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद द्यावं, कारण का गुट्टे साहेब यांनी केलेल्या कामाची पावती मिळावी अशी सर्व कार्यकर्त्याची भावना आहे आणि कार्यकर्त्याची देवाकडे प्रार्थना आहे आणि हीच प्रार्थना सर्व कार्यकर्त्यांची यशस्वी व्हावी आणि आमच्या साहेबांना मंत्रिपद देऊन या ठिकाणी विकास काम करण्यासाठी अजून एकदा संधी मिळावी, हीच आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मन्नाथ मंदिर या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. धन्यवाद.
की या पाच वर्षामध्ये आमच्या साहेबांना, आमदार गुट्टे साहेबांना मंत्रिमंडळामध्ये संधी मिळावी आणि जास्तीत जास्त काम करण्याची या मतदारसंघाची संधी मिळावी एवढी आम्ही सर्वांच्या वतीने मन्नाथाच्या चरणी प्रार्थना करतो.
एक मिनिट हा. हे.
लोकनायक न्यूज साठी प्रतिनिधी गुणवंत कांबळे, गंगाखेड, जिल्हा Parbhani.
Loknayak news.